नमस्कार मंडळी, मी रितिवन AB9 मध्ये तुमचं स्वागत करते. आता आपण अरविंद सावंतांच्या प्रचार रॅलीमध्ये. नमस्कार अरविंदजी, तुमच्या AB9 मध्ये स्वागत करते. याआधी आपण बोललो होतो गुढीपाडव्या मेळ्यामध्ये, जेव्हा मी तुमचा इंटरव्ह्यू घेतलेला गुढीपाडव्याच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आत्ताचं वातावरण तेव्हाचं वातावरण काय फरक आहे, काय सांगाल?
पुन्हा गुढी उभारण्याची तयारी सुरू झालेली आहे.
लोकसभा निवडणुकीविषयी काय सांगाल?
महाविकास आघाडीची गुढी उभारली जाईल. shivsena Uddhav Balasaheb thakrey पक्षाचा भगवा फडकला जाईल.
काय सांगाल निवडणुकीच्या प्रचाराविषयी, लोकांच्या प्रतिसादाविषयी काय सांगाल? लोकांच्या प्रतिसादाविषयी काय सांगाल?
प्रचंड प्रतिसाद आहे की त्याला तोड नाही. मी स्वतःच कधी कधी आश्चर्यचकित होतो, इतका प्रतिसाद आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामध्ये आदरणीय उद्धवजींबद्दलचा आदर आणि हे सगळेजण ज्या पद्धतीने वागलेत त्याची चीड तर दोन्ही तिथे दिसत राहतं. त्यात पुन्हा दुधात साखर, congress, राष्ट्रवादी congress सगळेजण एकत्र उत्स्फूर्तपणे येत आहेत. बघा यांच्याकडे,
आता परत shivsena विरुद्ध shivsena तयारी आहे, त्याविषयी काय सांगाल? shivsena विरुद्ध.
मला त्याची दखल घ्यायची वाटत नाही.